Audio Jungle. Audio Jungle.
सांगली शहरातील संजयनगर भागात अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना. रेकॉर्डवरील गुन्हेगाराचे पॅरोल रजेवर असताना बलात्कार, आरोपीला दोन तासात पोलिसांनी केले जेरबंद. सांगली शहरातील संजयनगर भागात अल्पवयीन मुलीवर एका रेकॉर्डवरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे यातील आरोपी हा पॅरोल रजेवर जेलमधून बाहेर होता. चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर या पस्तीस वर्षीय रेकॉर्डवरील गुन्हेगाराने बलात्कार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलिसांनी तातडीने पावले उचलत आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले आहे. दरम्यान या घटनेनंतर तातडीने संजयनगर पोलिसांनी आरोपी संजय मानेस दोन तासात ताब्यात घेतले. संशयित आरोपी संजय माने दोन हजार अकरा साली शहरातील प्रिया हॉटेलसमोर झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी असून त्याला चौदा वर्षाची शिक्षा झाली आहे. तो सध्या पॅरोल रजेवर आला होता. मागील महिन्यात त्या पीडित मुलीस तू मला आवडतेस असे म्हणून तिचा विनयभंग केला होता. त्याबाबत पीडित मुलीने कुठेही वाच्यता केली नाही. काल तेवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास त्याने पीडित मुलीला बोलावून तिला जबरदस्तीने आपल्या घरात नेऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केले. तसेच याबाबत कुठे वाच्यता करू नये म्हणून धमकी दिली. आज सकाळी हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित मुलीच्या आईने पोलिसात तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर तीन पथकांच्या माध्यमातून अवघ्या दीड तासात आरोपी संजय माने यास आटपाडी येथून ताब्यात घेतले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि पीडित मुलीच्या नातेवाईकांनी संजय नगर पोलीस ठाण्याच्या आवारात गर्दी करीत आरोपीवर कडक कारवाई करत घोषणाबाजी केली.
अं, काल रात्री तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संजयनगर पोलीस ठाणे हद्दीमधील चिंतानगर झो झोपडपट्टी येथे एक पंधरा वर्षाची बालिका हिचेवर लैंगिक अत्याचार झाला अशी तक्रार घेऊन सकाळी ती पावणे बारा दरम्यान पोलीस स्टेशनला आली. तिने सांगितले की त्याच्यावर लैंगिक अत्याचार केला आणि जो लैंगिक अत्याचार करणारा इसम आहे तो संजय माने म्हणून आहे, त्यांच्याच एरियामध्ये राहणारा. त्याने काल रात्री तिचं तोंड दाबून तिला त्या आरोपीच्या घरी नेऊन लैंगिक अत्याचार केला. अशी सकाळी बालिका तिची आई पोलीस स्टेशनला पावणे बाराच्या दरम्यान आल्यानंतर आम्ही तत्काळ महिला अधिकारी विश्रामबाग पोलीस स्टेशन येथून महिला अधिकारी बोलावून त्याची तक्रार रीतसर तक्रार नोंदवली, नोंदवण्यास तयार सुरुवात केली. त्यानंतर आरोपीचे नाव प्राप्त झाल्यानंतर आरोपीला तात्काळ ताब्यात घेण्यासाठी दोन टीमा करून पूर्ण हद्दीमध्ये आणि बाहेर पाठवल्या. या दरम्यान जो संशयित आरोपी आहे त्याची माहिती घेतली असता संशयित आरोपी हा त्याचे नाव संजय प्रकाश माने असून त्याच्यावर दोन हजार अकरा साली विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये मर्डरचा गुन्हा नोंद होता. त्या गुन्ह्यामध्ये आरोपीस चौदा वर्षे शिक्षा झाली होती आणि तो सध्या जेलमध्ये होता आणि गेल्या महिन्यामध्ये तो पॅरोल सुट्टीवर त्याच्या घरी आला होता अशी माहिती मिळाली. या दरम्यान घटना आम्हाला समजल्यानंतर दीड तासामध्ये आरोपीला आमच्या टीमने ताब्यात घेऊन ताब्यात घेतलेला आहे. त्यानंतर सदर बालिकेची रीतसर तक्रार घेत घेऊन सदर आरोपीवर भादवी नवीन बी एन एस कलम पासष्ट एक तसेच पोक्सो कलम चार व सहा प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत आहोत. बालिकेला पुढील वैद्यकीय तपासणीसाठी सांगली सिव्हिल येथे आम्ही पाठवलेलं आहे.